नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता नववी इतिहास व राज्यशास्त्र यामधील धडा दुसरा भारत एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. अ आहे दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकाचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री राजीव गांधी होते. अ हे याचं उत्तर आहे. दुसरं आहे भारतीय हरित क्रांतीचे जनक रिकामी जागा होत आणि याचं उत्तर आहे भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. यामध्ये चुकीच्या चार जोड्या दिलेल्या आहे, आपल्याला त्यापैकी एक चुकीची जोडी ओळखायची आहे. पहिली जोडी आहे इंदिरा गांधी आणीबाणी, दुसरं राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान सुधारणा, तिसरं आहे पी व्ही नरसिंहराव आर्थिक सुधारणा आणि चौथं आहे चंद्रशेखर मंडल आयोग. यामध्ये चुकीची जोडी आहे चार, चंद्रशेखर मंडल आयोग ही आहे चुकीची जोडी. चला तर मित्रांनो, आता पाहूया पुढचा प्रश्न. पाठातील आशयाच्या सहाय्याने प्रधानमंत्री व त्यांचा कालावधी यांचा कालानुक्रम तक्ता तयार करा. याचा आपल्याला तक्ता तयार करायचा आहे. हे अशा प्रकारे आपण प्रधानमंत्री व त्यांचा कालावधी हा तक्ता तुम्हाला दिलेला आहे, तो व्यवस्थित वहीत लिहून घ्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता पाहूया पुढचा ब, पुढील संकल्पना स्पष्ट करा. यामध्ये पहिलं दिलेलं आहे आपल्याला जागतिकीकरण आणि आपण आता याची संकल्पना स्पष्ट करण्यासाठी उत्तर लिहूया. जागतिकीकरण म्हणजे जगातील सर्व राष्ट्रांची मिळून एक बाजारपेठ तयार करणे म्हणजेच जागतिक अर्थव्यवस्था निर्माण करणे होय. जागतिकीकरणामुळे जगातील कोणत्याही देशाशी राष्ट्राशी व्यापार करणे शक्य झाले. व्यापारावरील नियंत्रणे नष्ट झाली. आर्थिक उदारीकरण घडून आले. उद्योग व्यवसायात अधिक गुंतवणूक वाढली व त्यांचा सर्वांचा विस्तार झाला. रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. हे आहे आपलं जागतिकीकरण ही संकल्पना. आता पाहूया पुढची धवल क्रांती. स्वातंत्र्यानंतर नव्या उद्योगांची उभारणी आणि स्वावलंबन ही उद्दिष्टे समोर ठेवून भारताची वाटचाल सुरू झाली. यासाठी अनेक शास्त्रज्ञ, उद्योजक यांनी आपले योगदान दिले. डॉक्टर वर्गीस कुरियन यांची गुजरात येथील खोडा या ठिकाणी दूध प्रकल्प बोर्डवर नियुक्ती झाली. सहकाराच्या माध्यमातून व व्यावसायिक दृष्टिकोन समोर ठेवून हा दुग्ध दुग्ध प्रकल्प विकसित केला गेला. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या या प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन वाढू लागले व दूध उत्पादनात भारत जगाच्या अग्रस्थानी असणाऱ्या देशात गणना होऊ लागली.
डॉक्टर कुरियन यांनी ही धवल क्रांती घडवून आणली. आता पुढचं पाहूया प्रश्न तिसरामधील अ, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामधील पहिला आहे, मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळच टिकले. याचे कारण आपल्याला लिहायचे आहे. चला तर मग पाहूया उत्तर. मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळ टिकले कारण आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना केली. काँग्रेसचा पराभव करून एकोणीसशे सत्याहत्तर साली मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार अधिकारावर आले. परंतु या पक्षातील अंतर्गत कलह आणि मतभेद विकोपाला गेले. या मतभेदांमुळे त्यांचा त्यांना राजीनामा देण्यात आला. त्यामुळे त्यांचे सरकार अल्पकाळ म्हणजे अवघे अठ्ठावीस महिनेच टिकले. हे आहे या प्रश्नाचे उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न दुसरा. अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. याची कारणे आपल्याला लिहायची आहे. त्याआधी एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आपण याची कारणे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमधील खलिस्तान येथे याविषयीची आंदोलने सुरू झाली. भारतीय संघराज्यातून वेगळे होऊन पंजाब येथे खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी काही गटात आंदोलने सुरू झाली. या आंदोलनाला पाकिस्तानचा पाठिंबा असल्यामुळे हे आंदोलन अधिकच उग्र झाले. या आंदोलनातील अतिरेक्यांनी अमृतसर येथील शिखांच्या प्रार्थनास्थळी आश्रय घेतला व हिंसाचार सुरू केला. म्हणून अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला. याची आपल्याला आता कारणे लिहायची आहेत. चला तर मग पाहूया याची कारणे. ब्रिटिश राजवटीचे भारताच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम झाले होते. भारतीय उद्योगांचा ऱ्हास झाला होता. दारिद्र्यासह अनेक समस्यांची आव्हाने स्वतंत्र भारतासमोर होते. भारताची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक उपाययोजना करण्याची आवश्यकता होती. अनेक उद्योगधंदे उभारून आधुनिकीकरण करून भारताला स्वावलंबी बनवणे गरजेचे होते. म्हणूनच एकोणीसशे पन्नास साली नीती आयोग स्थापन करण्यात आला. ही होती याची कारणे. आता पुढचा ब प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. यामधील पहिला आहे, जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले होते ते लिहा. उत्तर पाहूया. सोव्हिएत रशियाचे विघटन झाल्याने जगातील शीतयुद्धाला पूर्णविराम मिळाला. पी व्ही नरसिंहराव मंत्रिमंडळाने आर्थिक उदारीकरणाचे धोरण स्वीकारले होते. उदारीकरणाच्या धोरणामुळे भारताची आर्थिक व्यवस्था भरभराटीस आली. याच काळात रामजन्मभूमी व बाबरी मशिदीचा प्रश्न ऐरणीवर येऊन त्याचे देशावर दीर्घकाळ परिणाम झाले.
आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती? हे आपल्याला पंचवीस ते तीस शब्दात लिहायचं आहे. भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये. चला तर पाहूया आपण याचं उत्तर. भारताला विविध उद्योगांची उभारणी करून आधुनिकीकरण करायचे आहे व या उभारणीतून स्वावलंबी बनायचे आहे. नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर उभारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची आहे. या नियोजनासाठी भारताने पंचवार्षिक योजना स्वीकारून भारतीय आयोग स्थापन केला आहे. अशा रीतीने अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन, समाजन्याय व समाजवादी रचना ही भारताच्या अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्य आहे. आता प्रश्न चौथा पाहूया. पाठाच्या मदतीने भारतापुढील आव्हाने आणि भारताची बलस्थाने याची यादी पूर्ण करा. आपल्याला इथे एक तक्ता दिलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला ती यादी पूर्ण करायची आहे. यामध्ये भारतापुढील आव्हाने आणि बलस्थाने, यामध्ये भारत पाकिस्तान युद्ध, बलस्थान विविधतेतही एकता, जातीयवाद सर्वधर्म समभाव, दहशतवाद अण्वस्त्र सज्जता आणि फुटीरतावाद राष्ट्रीय ऐक्य. हा तक्ता आपल्याला अशा प्रकारे पूर्ण करायचा आहे. आता पुढे तुम्हाला उपक्रम दिलेला आहे, तो वाचून तुम्ही तुमचा पहा. चला तर मग येथेच थांबू, परत भेटू नवीन स्वाध्यायात. धन्यवाद.